मी विष्णू सरकटे, ग्रामपंचायत सरपंच प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी काम करतो आणि आमच्या गावामध्ये इंदिरा आपले प्रधानमंत्री आवास योजना, रमाई आवास योजना, मोदी आवास योजना, यशवंत घरकुल या सर्व योजनात आमच्या इथे भरपूर काम झालेलं आहे. 2021-22चा आम्हाला महाआवास पुरस्कारसुद्धा भेटलेला आहे. तर 2021-22च्या नंतर प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये आम्हाला जवळपास 50 घरकुलाचा लाभ भेटला. आणि घरकुलाचं कसं आहे, आम्ही जास्तीत जास्त टार्गेट मागवून घेतो, कारण बहुतांश बऱ्याच ग्रामपंचायती टार्गेटचे घरं पूर्ण होत नाहीत, त्याच्यामुळं काम करत नाहीत. आम्ही स्वतःहून जर इतर रमाई किंवा इतर टार्गेट शिल्लक असलं तर ते पण मागवून घेऊन आम्ही या ठिकाणी लाभ देतो.
बरं, एकंदरीत लाभार्थी किती आहेत वेगवेगळ्या योजनेचे आणि आता किती लाभार्थी जे आहेत ते पाईपलाईनमध्ये आहेत, म्हणजे ज्यांना लाभ होण्याची शक्यता आहे किंवा मिळू शकते असे किती लाभार्थी आहेत?
तशी आमची पूर्ण एकूण मास्टर यादी 450 लोकांची त्याची पूर्ण वेगवेगळ्या योजना.
आणि वेगवेगळ्या योजनाचे लाभार्थी किती आहेत घरकुल योजनेचे?
ते 450 लाभार्थी ते एकूण मास्टर यादी आणि ते आम्ही बायफर्गेट केले की समजा अल्पसंख्याकांची यादी वेगळी केली, प्रधानमंत्रीची वेगळी केली, OBCमध्ये मोदी आवास योजनेची यादी वेगळी, त्यांना यशवंत घरकुलमध्ये धनगर, गोपाळ आदी हे लोकांची वेगळी यादी आहे. त्यानंतर शबरी आवास आहे, ती आदिवासी लोकांची.
बरं, OBC आवास योजनेचे बरेच कामं जे आहेत ते बऱ्याच ठिकाणी रखडलेले आहेत.
हो.
आणि त्याचा फंड जो आहे तो अजून रिलीज झाला नाही.
हो.
त्या संदर्भात तुमचं काय मत आहे?
OBC आवास योजना, मोदी आवास योजना त्यांनी जाहीर केली आणि 15,000चा एक हप्ता बरेच लाभार्थ्यांच्या खात्यात जमा झाला आणि त्यानंतर लोकांनी कामंसुद्धा सुरू केले, पण ते एका हप्त्यावरच थांबल्यामुळे बरेच कामं रखडलेले आहेत आणि मी शासना वारंवार पाठपुरावा केला, परंतु त्याचे पैसे भेटत नाही, एकच हप्ता भेटला.
बरं, आता तुम्ही शासनाकडे या योजनेच्या संदर्भामध्ये आणि निधीच्या संदर्भामध्ये काय मागणी करणार आणि विनंती करणार?
माझी शासनाला एकच विनंती आहे की जर ह्या शासकीय योजना ज्या घरकुलच्या आपण राबवतो तर ते गोरगरीब लोक असतात, त्यांना आपण जर निधी वेळेत दिला तर हा टाईम बाउंड प्रोग्राम जर असला तर त्याच टायमात त्यांचं घर बांधणं होते, अन्यथा जर तुम्ही त्याचे हप्ते जर लांबवले तर ते त्यांना घर करणं अवघड होऊन जातं.